आपल्या धुळे तालुक्यातील रतनपुरा गावातील आदिवासी युवक आहे ज्ञानेश्वर संजू गोरे याचा गेल्या वर्षाआधी गरतार जो खूप मोठा अपघात झाला होता. या अपघातात जवळजवळ इतका भयंकर अपघात होता, त्यात हे दोन युवक गंभीर जखमी झाले होते. त्यानंतर त्यांना धुळे सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी उपचारासाठी दाखल केले होते. उपचारासाठी दाखल केल्यानंतर ज्ञानेश्वर संजू गोरे याच्या ह्या डाव्या पायावर देखील शस्त्रक्रिया करण्यात आली होती, परंतु शस्त्रक्रिया करून देखील त्यांचा पाय वाचवण्यात अपयश येत होते. त्यानंतर त्याला संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असतात, परंतु त्याच्याकडे कोणत्याही प्रकारचे कागदपत्र नसल्यामुळे त्याला त्या ठिकाणी देखील विविध अडचणींना सामोरे जावे लागत होते. त्यानंतर मला त्यांची आई त्यांनी संपर्क साधला असता त्याची पूर्ण परिस्थिती सांगितली. त्या ठिकाणी देखील त्याला मी मदत मिळवून दिली. संबंधित जे डीन साहेब आहेत त्यांच्याशी संपर्क साधला, त्या ठिकाणी देखील त्याला संपूर्ण मदत मिळवून दिली. त्यानंतर त्याचा जो डावा पाय तो जवळजवळ निकामी झाला होता व त्याचा डावा पाय जो आहे तो गुडघ्यापासून काढण्यात आला होता. पाय काढला असल्यामुळे त्यांना त्या परिस्थितीला इतकी वाईट परिस्थिती होती त्यांच्या आधी आर्थिक बाजूने सुद्धा, कारण घरातील कुटुंब व्यक्ती एकमेव ज्ञानेश्वर असल्यामुळे तो स्वतःच्या पायावर देखील उभा राहू शकत नसल्याने त्या कुटुंबाला ज्यावेळेस कळाले त्यावेळेस देखील त्यांचे अश्रू अनावर झाले होते. त्यानंतर ज्ञानेश्वरला परत धुळ्यात या ठिकाणी आणण्यात आले. गेल्या वर्षापासून तो बिना पायाचा एकच पायावर उभा राहू शकत असल्यामुळे, परंतु घरातील कमवता व्यक्ती ज्ञानेश्वरच असल्यामुळे त्या परिवारावर देखील उपासमारीची वेळ आली होती. आणि विशेष म्हणजे हा परिवार समाजाच्या भवनमध्ये आपलं राहणीमान किंवा राहतोय त्या ठिकाणी व त्याला शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्या विविध योजनेपासून तो वंचित आहे. कारण त्याचं कारण असं आहे की त्याच्याकडं कोणत्याही प्रकारचे डॉक्युमेंट नसल्यामुळे तो त्या ठिकाणी देखील शासनाच्या विविध योजनेपासून वंचित आहे. त्यानंतर त्याला त्याच्या आईने एक वेळेस मला गोष्ट बोलून दाखवली की दादा, की आपण ज्ञानेश्वरला त्याच्या स्वतःच्या पायावर उभं करू शकतात बुवा. त्यानंतर मी विविध संस्थेशी संपर्क साधला त्या कृत्रिम पाय मिळवण्यासाठी. त्यातच एक संस्था आहे सोनगिरीतील जोशाबा सांस्कृतिक क्रीडा मंडळ. या क्रीडा मंडळाचे जे अध्यक्ष आहे दिलीपराव माळी यांना संपर्क साधला साधला असता त्यांना त्याची संपूर्ण परिस्थिती सांगितली की त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचे डॉक्युमेंट नसल्यामुळे त्यांनी देखील सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यानंतर उमेश दादा खलाने व दिलीप माळी यांनी देखील ज्ञानेश्वर दादाला संपूर्ण सहकार्य केले. आज सोनगिरी या ठिकाणी त्याच्या पायाचे माप घेण्यात आले व ते 8 दिवसामध्ये त्याला तो पाय उपलब्ध होणार आहे. सांगायचं तात्पर्य आहे की ज्ञानेश्वर आज स्वतःच्या पायावर उभा राहण्याचा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. भविष्यात तो त्याच्या पायावर उभा राहिला तर एक छोटा मोठा व्यवसाय त्या ठिकाणी तो करू शकतो. त्यामुळे त्याला कुठेतरी त्याच्या परिवाराला समाधान भेटेल. ज्यावेळी त्याचा पायाचं माप घेण्यात आले त्यावेळी त्याच्या परिवाराचे देखील अश्रू अनावर झाले होते व आम्हाला देखील कुठेतरी समाधान भेटले की आपण कोणाचं तरी चांगलं काम केलं, त्यामुळे आपण समाजाच्या काहीतरी देणं लागतो म्हणून आपण काहीतरी केलं पाहिजे. त्या अनुषंगाने आज त्या ज्ञानेश्वरच्या कुटुंबाची येणारी उपासमारीची वेळ होती पुढे भविष्यात, कारण त्याचे दोन लहान लहान मुलं आहे आणि घरातील कमावता व्यक्तीच पाय धरून घरात बसला होता. हे देखील कुठंतरी मनाला खेददायक होतं. म्हणून आज समाधान भेटलं की ज्ञानेश्वर स्वतःच्या पायावर उभा राहणार आहे. लवकरच ज्ञानेश्वर दादाला ज्यावेळेस पाय भेटेल त्यावेळेस देखील मी या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण संस्थेचे मनापासून आभारी मानेल. त्यानंतर दिलीप माळी आणि उमेश दादा खराणे यांचे मनापासून आमच्या समस्त मित्रपरिवाराच्या वतीने जाहीर आभार व्यक्त करतो. थांबतो. जय महाराष्ट्र.